वरनं घ्या असा आणि तू फ्लाय कर. चल फ्लाय.
बाय. हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी गुड मॉर्निंग, कारण आम्ही सकाळी सकाळी लवकर उठलो आहे आणि आता छान समुद्रावर जायचं आहे, कारण आज लगेच निघायचं आहे आम्हाला मुंबईला जायला. तर आजचा असा काही विशेष, खूप असा विशेष काही प्लॅन नाही आहे. झिपलाईन वगैरे तिकडे जायचं आहे. कालचा दिवस पूर्ण एन्जॉय केला आणि आज सकाळी लवकर उठलो आहे. आत्ता आम्ही समुद्रावर चाललो आहे भिजायला, तर तुम्ही पण चला. तर हे आहे होमस्टे जवळच आणि याच्या अगदी पाठीमागच्या साईडला दोन मिनिटाच्या अंतरावरती हा समुद्र आहे. तर निघूया आपण. तर आम्ही ज्या ठिकाणी थांबलो आहोत तर या गावाचं नाव आहे भंडारपुळे, जे गणपतीपुळेपासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर आहे, दहा मिनिटाच्या अंतरावरती. आणि ते आम्हाला एक सुंदर होमस्टे मिळालेला आहे. कोकणामधली ही जी घरं आहेत ती बघा कशी असतात, उतरत्या छपराची. तर या ठिकाणी राहायचा राहायची आम्हाला एक संधी मिळाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि इथे आम्ही जवळजवळ दोन दिवस राहिलो, पण खरंच खूप छान वाटलं. हा कोकणातल्या वाड्यांबद्दल आपण खरंच ऐकलं असेल ना, तर हा एक जुना वाडा आणि नारळी पोफळीच्या बागांमध्ये असा हा जुना वाडा खरंच खूप सुंदर. याला माडीचं घर असं म्हणतात. नारळी पोफळींच्या बागेमध्ये असं एखादं कौलारू घर, टुमदार घर, किती छान वाटतं ना. जर तुम्हालासुद्धा इथे यायचं असेल ना, तर याचा थोडक्यात पत्ता असा की रत्नागिरी जिल्ह्यामधलं हे भंडारपुळे म्हणून एक गाव आहे. गणपतीपुळेपासून अगदी दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर रत्नागिरी येथून अनेक बसेस सुटतात. जर तुम्हाला रिक्षा करून यायची असेल तर सहाशे रुपये खर्च आहे रत्नागिरी ते भंडारपुळे. पण अगदी शांत निवांत असा निसर्गरम्य कोकण बघायचा असेल, छान समुद्रकिनारा अनुभवायचा असेल, जिथे अजिबात गर्दी नाही, तिथे नक्की या इथे. या फेसाळणाऱ्या समुद्राला पाहून ना माझ्या मनात सुद्धा ना विचारांचं वादळ आलं. कुठेतरी वाचलेलं आठवतंय समुद्राबद्दलचं. आपलं आयुष्य हे समुद्रासारखं असतं ना, कधी उधळणाऱ्या लाटांसारखं तर कधी अथांग पसरलेलं. प्रत्येकाला ज्याचा त्याचा समुद्र आहे, पण किनारा मात्र प्रत्येकाचा वेगळा आहे. एका मासेमाराच्या नजरेत तो उदरनिर्वाह करणारा आहे, तर एका रत्नपारख्याच्या नजरेमध्ये शिंपल्यातला मोती. दोघांनाही भरभरून सुख देणारा हा समुद्र एका लहान मुलीला मात्र तिचा बाप समुद्राच्या गर्भात हिरावून घेत पोरकं करणार आहे. समुद्र खूप काही देऊन जातो ना, आणि घेऊनही जातो. आपण मात्र शोधत राहतो आपल्या मिटणाऱ्या पाऊलखुणा.
ते दगड लावूया ना, छान दिसणार.
हे काय केलं तुम्ही?
आम्ही ना किल्ला बनवतो.
किल्ला बनवला. तर एकंदरीत मुलांनी फार मजा केली समुद्रकिनारी, खूप खेळले होते, त्यामुळे प्रचंड भूकसुद्धा लागली. होमस्टेवरती गेलो, फ्रेश झालो आणि मस्त नाश्ता केला घावणे चटणीचा आणि फार अप्रतिम चव होती याची. आणि त्यानंतर आम्ही आरेवारे बीचला गेलो. आरेवारे बीचला आम्ही चाललो आहे.
ती कशी दिसते?
हा होमस्टे आहे समोर आणि याच्या अगदी समोर हा बस स्टॉप आहे, त्यामुळे इथे तुम्हाला बस रिक्षाची सोय होतेच जर तुमची स्वतःची गाडी नसेल तर. आणि याच या होमस्टेची झलक आणि या संदर्भातली माहिती मी ब्लॉगच्या शेवटी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मुलांची मस्ती चालू होती, रिक्षा येईपर्यंत त्यांचं रील करणं चाललेलं होतं. तर ही रील मी केलेली आहे, पोस्ट केली आहे, तुम्ही हवं तर बघू शकता या चॅनलवरती. आणि फायनली रिक्षाने आम्ही आरेवारे बीच झिपलाईनला पोचलो. तर एकंदरीत ही आहे या सर्व झिपलाईनची इन्फॉर्मेशन. पर पर्सन पाचशे रुपये प्राईज होती, पण त्यामध्ये त्यांनी सेल्फी स्टिक दिली होती आणि तुम्ही जिथे पोचलेला आहात तिथून परत रिटर्न येण्याची सोय होती स्कूटी किंवा रिक्षाद्वारे. तर बऱ्यापैकी लोकं इथे होती. आम्ही गेलो होतो तेव्हा इथे नंबर होते आणि चोवीस किंवा पंचवीस असे नंबर होते. प्रत्येकाचा एक वेगवेगळा अनुभव होता. जर तुमच्याबरोबर मूल मूल असेल तुमचं तर पॅरेंट्स कंपल्सरी होते. कपलसुद्धा जाऊ शकत होते, दोघांनी राईड करू शकता किंवा एकाने सुद्धा सिंगल करू शकता, पण मुलांबरोबर मात्र कंपल्सरी आई किंवा वडील असणं गरजेचं होतं. आणि चाळीस किलो वजन असणं त्या मुलाचं किंवा त्या व्यक्तीचं असणं गरजेचं होतं. चाळीस किलोच्या वरती असेल तरच तुम्हाला ही झिपलाईन करण्याची परमिशन असते. तर अशा पद्धतीने माझ्या दोन्ही मुलांनी ही झिपलाईन केली, पण माझी काही हिंमत होईना. तर इथे माझ्या मुलाला पण करायचं होतं आणि मुलीलासुद्धा करायची होती. तर शेवटी आम्ही दोनदा ही झिपलाईन केली त्यांच्या पप्पांनी त्यांच्याबरोबर, पण आम्ही झिपलाईन केली. आणि वरतून मी तुम्हाला याचे काही व्हिडिओ शेअर करेनच, ते बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते मला कमेंटद्वारे करा सांगा, पण माझी हिंमत काही होईना. तर आमच्याबरोबर असलेली चतुर्थी झिपलाईन करताना तिचा अनुभव बघा.
Roger that. Fair right, heavy brake over and out. चला बसा खाली, सिटिंग बसायचं. ए बस तू खाली, इथं हात काढ, हात काय बस खाली, पूर्ण पाठीचा झुका असो तुम्ही. चला फ्लाय, ओके चला चालू झालाय ना
अद्वैत हात फ्लाय. हम्म.
दादा. ए तू हात सोड, तू फ्लाय कर, तू धरू नकोस, असं जा, पाठी झुका सर.
हम्म.
हो सर, पाठी असं झुकायचं. हा चला फ्लाय.
<laughs>
फ्लाय.
तर नित्याराणी आमची रुसून बसली होती, म्हणून परत तिच्या वडिलांनी तिच्यासाठी झिपलाईन केलं. Very I am ready बोल.
I'm ready.
असा घे, वरनं घ्या असा आणि तू फ्लाय कर. सर पाठी झुका तुम्ही. चल फ्लाय.
बाय. स्ट्रॉंग गर्ल माझी.
सर पाठी झुका तुम्ही. हा चल फ्लाय फ्लाय कर.
तुम्ही केलं हे कधी केलं? काल?
काल केलं काल.
कसं वाटलं?
खूप छान, मस्त लाईफ लाईफ टाईम एक्सपिरियन्स होता, मस्त होता. काही भीती नाही वाटली.
भीती वाटली असं?
स्टार्टिंगला थोडं मी नाही नाही बोलली, बट त्यांनी छान मोटिवेट केलं, छान वाटलं, करायला पाहिजे.
पण खाली पाणी आहे, बघ तिथे लक्ष जातं आपलं.
नाही, थोडं स्टार्टिंगला वाटलं, पण नंतर खूप छान होतं, मस्त होतं. आम्ही तर खाली सतत बघत होतो.
हा. <laughs> ओके.
छान होतं, आलं की नक्की करायला पाहिजे.
येस.
गीता फ्रॉम नागपूर.
हो वाव. कसं वाटलं?
चांगलं म्हणजे मजा आली.
चांगलं मीन्स
आधी वाटत होतं की भीती वाटणार, भीती नाही वाटली.
ते आतमध्ये असं सोडलं तेव्हा?
तेव्हा नाही वाटली.
तेव्हा नाही वाटली?
नाही.
खाली पाणी बघितलंस?
बघितलं तरी पण
छान वाटलं. ओके, चतुर्थी सांगा. चतुर्थी छान वाटलं, मजा आली.
वाटलं. झाली.
बस अजून काय काहीतरी सांग.
आधी आधी थोडी भीती वाटली, नंतर काय नाही वाटलं.
आधी भीती. पप्पा. <laughs> दादांचा काय अनुभव?
खूप चांगला होता अनुभव, मजा आली. असं परत एकदा करायला पाहिजे आपण.
हम्म.
काहीतरी वेगळं शिकायला मिळालं मुलांमुळे.
हा, मुलांमुळे स्पेशल.
हां हां मुलांमुळे, स्पेशली मुलांमुळे. नाही तर आपण एकटे असतो तर कोणी नसतं केलं हे सर्व. मुलं होते म्हणून करायला तर मिळालं, मजा आली, पण वेगळा अनुभव होता काहीतरी. Thank you.
<laughs> Thanks.
मी घाबरत नव्हते मी.
घाबरत नव्हती तू?
हा.
हम्म, मज्जा आली.
हा.
काय केलं तू? ओरडली?
हा, पण मी बघत होत मी बघत नव्हती आणि छान वाटलं, एकदम ब्युटिफुल वाटत, क्यूट वाटलं ते.
आणि काय की ब्युटिफुल वाटतं. तर एकंदरीत खूप छान अनुभव घेऊन आम्ही परत होमस्टेला पोहोचलो.
अ, दोन दिवस झाले मी या होमस्टेमध्ये आहे. अगदी घरगुती वातावरण आहे आणि खूप छान जेवण आहे विशेष म्हणजे. आणि दुसरं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद वेगळाच असतो. अ, जरा मनात आलं की आम्ही लगेच समुद्रावरती फिरायला जातो. तर हे होमस्टे ज्यांचं आहे अ, त्या मालकांशी आपण आधी बोलणार आहोत. दादा, तुमचं नाव काय? आणि पहिली गोष्ट म्हणजे मला विचारायचं होतं की होमस्टे वगैरे हा तुमचा अप्रतिम कल्पना आहे, पण हे सुचलं कसं? आपला एक होमस्टे असावा असं कधी वाटलं तुम्हाला?
हां, नमस्कार. माझं नाव स्वप्नील चंद्रकांत चव्हाण. हे मूळ घर आमचं आजीचं आहे, म्हणजे आमचं आईचं माहेर.
अच्छा.
आणि आजीचं पहिलं सुरुवातीला मा मातीचं घर होतं, एकदम चारपाकी घ कौलाचं होतं, मातीचं घर होतं.
ओके.
त्यानंतर मग हळूहळू हळू करून आम्ही सगळे लहान होतो, मग मोठे झालो, कामाला लागलो. आम्ही आम आम आमच्या आईला पकडून तीन माव बहिणी, म्हणजे मला एकूण चार, तीन मावशी आणि माझी आई, असे चार जणी. तर ह्या चार बहिणींचं मिळून हे घर आहे. आणि त्यांची मुलं म्हणजे आम्ही, मावशींची मुलं आणि मी, माझ्या आईचा, म्हणजे आम्ही असं आमच्या सगळ्यांचं मिळून हे. तर आम्ही मग तीन मावशींच्या मुलांनी हे घर बांधायला सुरुवात केली. आता ह्या घराला काहीतरी सात आठ वर्ष झाली बांधून, तेव्हापासून आतापर्यंत बराच खर्च आला आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर मग मग आम्ही पहिलं कोणाला द्यायचो नाही, मग आजूबाजूला रान वाढायचं वगैरे.
हं.
मग एक कल्पना आली मा मा भा भावांच्या डोक्यात किंवा आपण इकडे रिसॉर्ट का, आपल्या होमस्टे का नको सुरू करूया. मग आम्ही हळू ते बाजूला एक सिद्धेश सुर्वे म्हणून आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही सांभाळणार का? ते बोलले हो सांभाळू. मग तसं मग ते एक एक जे वन रूम वन रूम आहे ते अटॅच आहे, आतमध्ये चोवीस तास थंड पाणी, गरम पाणी, गिझर आहे, वायफायची सुविधा आहे.
पण
असे दोन रूम केलेले आहेत ते सेम अटॅच आहेत. तर ते आम्ही भाड्याने देऊ लागलो. नंतर मग हॉल पण देऊ लागलो भाड्याने. असे करून मग आता पर्यटक येऊ लागले आहेत. ॲक्च्युली पैसे कमवायचा काही उद्देश नाही, पण आमचा परिसर स्व स्वच्छ राहतो. नाहीतर पहिलं रान माखलेलं माजलेलं असायचं, त्याच्यामुळे आणि परत हळूहळू मग घराचा खर्च पण निघू लागला.
हां.
त्याच्यामुळे आम्ही ती ही कल्पना सुचली आणि आता हे होमस्टे सुरू केलेलं आहे.
आणि काय तुमचे अनुभव आहेत, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला हे सगळं?
नाही, आता आलेले जेवढे पर्यटक आहेत त्यांना सर्वांना आवडलं, कारण हे घर जे आहे ते अगदी समोर सी व्ह्यू आहे, समुद्र समोर दिसतो.
हो, हो.
त्याच्यामुळे गेलेला पब्लिक पुन्हा येतो. ते म्हणजे तुमच्याकडे जागा आहे का अवेलेबल, उपलब्ध आहे का, असं सा सांगून मग ते पुन्हा येतात. आणि किंवा ते इकडचा नंबर घेऊन जातात आणि मग तिकडनं फोन करतात की आम्ही ह्या दोन दिवसात येतो आहे, तर अवेलेबल आहे का.
अच्छा.
त्यामुळे या घराला चांगलीच पसंती मिळते होमस्टेला.
हं. नाही, आम्हाला सुद्धा हे खूप आवडलं. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा नंबर?
माझा नंबर म्हणजे हा होमस्टेचा नंबर दिलेला आहे इकडे, तो नंबर घेतला तरी चालेल.
हो. ओके.
रूम्स अवेलेबल म्हणून लिहिलेला आहे.
येस. आणि या घराचं नाव आहे
हो, साजू गजू निवास.
साजू गजू निवास. साजू गजू वेगळं नाव आहे, का बरं असं ठेवलं?
नाही, साजू गजू ह्या दोन ब बहिणी आहेत. एकीचं नाव साजू, एकीचं नाव गजू. हे त्यांना प्रेमाने बोलायचे ह्या गावात.
अच्छा.
ॲक्च्युली चंद्रप्रभा आणि गजूचं मला नाव आता आठवत नाही आहे. साजूला चार मुली, म्हणजे आमची माझी आई आणि तीन मावश्या, आणि गजूला एकच मुलगा, ती जयगडला असते.
अच्छा.
म्हणजे आजी, दोन्ही आजी आमच्या एक्सपायर झाल्या, माझी आईसुद्धा एक्सपायर झाली, पण बाकी तीन मावश्या आणि अरुण मामा वगैरे आहे, पण ते जयगडला असतात आणि आम्ही हे इकडचं सांभाळतो. त्याच्यामुळे नाव आम- आजींची पुण्याई, त्यामुळे साजू गजू निवास असं नाव दिलेलं आहे.
येस, हे काय करताय दादा तुम्ही?
हे आता आपण ते हिराची झाडू वापरतो खळ झाडायला वगैरे, तर त्याच्या ना नारळाचे झावळे असतात या, त्या दोन झावळ्यांची काढलेली आहेत आणि त्यातून मग मी आता ही ने- हिराची झाडू अशी काडी बनते आणि नंतर मग त्याचं त्याला तीन दिवस सुकवावं लागतात, कारण की ते ओले असतात, तर चांगल्या सुकल्या पाहिजे.
हां. अच्छा. अच्छा.
आणि मग सुकवून ह्या आता मी इकडे सुकत घातलेल्या आहेत.
येस.
मग त्या एकत्र करून मोळी अशी बांधतात त्याच्याने, मग त्याची झाडू बांधतात.
हो हो, झाडू बनते, बरोबर. हां, येस. ती हिराची ही झावळी आहे नारळाची आणि याचा एक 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 हे काढून हे अशा पद्धतीचं बनतं असतात हे. आणि यातला यातला जो हिर आहे हा आपण झाडूसाठी वापरतो, हिराची जी झाडू असते त्याच्यासाठी. येस. तर इथे राहणं आम्ही खूप एन्जॉय केलं आणि अगदी घरगुती वातावरण होतं. दुपारी प्रचंड भूक लागली म्हणून आम्ही इकडे जवळ असलेल्या स्वाद घरचा या हॉटेलमध्ये जेवलो. तर इथे प्रत्येकाने आपली फरमाईश सांगितली, कोणी कोंबडे वडे, कोणी मस्त फिश थाली, कोणी बोंबील फ्राय आणि अप्रतिम जेवण होतं. मी याची चव कधीच विसरणार नाही. आणि विशेष म्हणजे हे रिझनेबल रेटमध्ये होते, म्हणजे दोनशे वीसपासून ही थाळी स्टार्ट होती आणि जसा फिशचा प्रकार आहे त्याप्रमाणे त्याचे दर कमी जास्त होते. आणि त्यानंतर आम्ही गोड म्हणून मोदकाचा सुद्धा आस्वाद घेतला, जे अप्रतिम होते. जर तुम्हाला सुद्धा इथे यायचं असेल तर हा मी रस्ता दाखवून ठेवते. खरंच खूप निसर्गरम्य असं हे गाव आहे आणि आजूबाजूला बरेचसे असे जेवणासाठी सोय आहे. शिवाय छोटे छोटे होमस्टेसुद्धा आहेत. तर गणपतीपुळे पण छानच आहे, प्रश्नच नाही आहे, पण भंडारपुळेमध्ये तुम्हाला अजिबातच गर्दी मिळणार नाही. तर आम्ही हे दिवस कधीच विसरणार नाही. अशा दोन दिवसाची सुंदर ट्रिप झाली. आणि हे ना पुढे चाफ्याचं झाड आहे, जर तुम्ही या होमस्टेला येणार असाल तर हे खूण लक्षात ठेवा. हे चाफ्याच्या झाडासमोर हा साजू गाजू निवास हा होमस्टे आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशीच एखादी ट्रिप तुम्हीसुद्धा अरेंज करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.